ट्रक चालकांच्या आंदोलनामुळे बुधवारी बाजार समितीतील कांदा लिलाव बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे गुरुवारी कांद्याची आवक थोडी वाढली होती. गुरुवारी एकूण 71,862 क्विंटल कांदा सोलापूर बाजार समितीत विकला गेला. त्यात 12 क्विंटल कांद्याला प्रति किलो 1 रुपयांचा दर मिळाला, तर तब्बल 71,845 क्विंटलला 1700 रुपयांचा सरासरी भाव मिळाला. अवघ्या 5 क्विंटल कांद्याला प्रति क्विंटल 2800 रुपये मिळाल्याचे बाजार समितीकडून सांगण्यात आले. म्हणजेच सरासरी दरात मागील काही दिवसांच्या तुलनेत 100 रुपयांची वाढ झाली, तर कमाल दरात 700 रुपयांची घट झाल्याची स्थिती गुरुवारी दिसून आली. मंगळवारी सोलापूर बाजार समितीत सरासरी दर 1600 रुपये तर सर्वाधिक दर 3500 रुपयांपर्यंत होता. सोलापूर बाजार समितीत मात्र शेतकऱ्यांना 10 ते 15 दिवसांच्या मुदतीचा धनादेश दिला जात आहे. वास्तविक पाहता शेतमाल विक्रीनंतर शेतकऱ्यांना लगेचच पैसे मिळणे अपेक्षित आहे. तरी देखील बाजार समितीच्या प्रशासनाची हाताची घडी तोंडावर बोट अशी भूमिका असल्याचे शेतकरी सांगतात. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.